कधी येतील का इकडे कधी?
आम्हाला तर दिसलेच नाही.
हा,
निंबाळकर कोण आहे ती माहित नाही.
विकास आहे का त्यांचा या भागात?
इथं काय मोहिते पाटील तर दिला तरी काय उपयोग आहे हे आम्हाला पंढरपूर तालुक्यातला विकासच केला नाही कुणी आजपर्यंत.
का?
परक्या तालुक्यातला आणून बसू देत बोकांडी.
कामं आहेत का तशी केली ती का निंबाळकर?
निंबाळकराचं काय काम झालं नाही, काहीच नाही.
बर.
ते बा निवडून आल्यापासून आले सुद्धा नाही तिकडं.
त्यामुळं बऱ्या बऱ्यापैकी बी जे पीचा जो उमेदवार कुणी का असणार तो शंभर टक्के पडणार आहे त्याच्यामध्ये.
निवडून यावं म्हणून आग्रह धरणार आम्ही कार्यकर्ते, आम्ही सगळे भाजपचे कार्यकर्ते, पण मोहिते पाटील समर्थक आहे. आमचा विरोध आहे त्यांना, आमचा विरोध आहे त्यांना.
का?
मोहिते पाटलाला उमेदवार मिळावे अशी आमची इच्छा आहे सगळं माळशिरस तालुका म्हणा माढा तालुक्याच्या वतीनं. का तर त्या माणसाचं या पाच वर्षात काहीच काम नाही.
भाजपमधनं मोहिते पाटील जरी उभं राहिलं तर त्याला मत मिळणार नाही, भाजपच्या विरोधात मत जाणार आहे सगळे.
भाजपने
पश्चिम महाराष्ट्रात पूर्ण तुतारीच वाजणार आहे.
पश्चिम महाराष्ट्रात
हा, शंभर टक्के वाजणार आहे. बघा पवार साहेबाचं वजन आहे ते.
त्याच्या ह्याच्यानुसार आता शहाजी बापू पाटलाला फक्त बंगला आणि साडीच गाजली, आता ती गेलं गुवाहाटी गेली.
मी सध्या माढा मतदारसंघातील वेळापूर या गावात आहे. वेळापूर गावातून मोहिते पाटलांचं हे देखील हेच गाव जुनं गाव असल्याचं देखील बोललं जाते. इथून उत्तम जानकर यांनी देखील यांचं देखील नाव चर्चेत कार्यक्षेत्रात होतं. काय नाव काय आपलं आणि आता सध्याची परिस्थिती पाहता माढा मतदारसंघात आहे, काय वाटतं लोकसभेचं यंदा?
काय आता काय वाटतं, जे ते त्यांचं ते उत्तम जानकर आपले माणूस आहेत, त्यांचं कोणाला पाठिंबा असेल त्यांच्या संग आम्ही
बरं, त्यांच्या संग. मोहिते पाटील काय म्हणतात?
चांगलं आहे
काम, चांगलं आहे. पण त्यांनी तर आता तिकीट निंबाळकरला दिले भाजप पक्षाने, मोहिते पाटील कुठे जावं?
मोहिते पाटील जातील, त्यांचा निर्णय घेतील काहीतरी.
कुठे तुमची इच्छा काय, कुठे जावं?
काय जातील कुठेतरी राष्ट्रवादीत, नाही तर कुठंतरी जातील काहीतरी. तिकीट घ्यावी घ्यावी घ्यावी.
तुतारी हातात घ्यावी असं वाटतं? काय
मोहिते पाटलाने सतत तरी मोहिते पाटलांनीच हे केलं पाहिजे.
बरं, तुतारी हातात घेतली पाहिजे. बरं, येईल का तुतारी हातात घेतल्यावर निवडून?
येणार.
हा, काय म्हणताय?
येणार.
शंभर टक्के येणार. तो तर आता राष्ट्रवादी त्यांना ती पक्ष पाहिजेच होता, पण चुकून त्यांनी म्हणजे दुसरा पक्ष त्यांनी निवडला होता, पण राष्ट्रवादीमध्ये त्यांचं चांगलं आणि चांगलं होणार. ही तुतारी शंभर टक्के मोहिते पाटील निवडून येणार म्हणजे येणार.
मग ते दोन गट पडलेत की आता ते राष्ट्रवादीमध्ये?
राष्ट्रवादी पडलेत, पण दादा ही त्यांचं पहिल्यापासून शरद म्हणजे शरदचंद्र पवार हे त्यांचं पहिल्यापासून त्या पक्षात आहेत. दादा म्हणजे दादा त्यांचं काय कारण असतो ती काय झालं त्या पक्षात काय झालं असं माहीत नाही, पण त्यांचा पहिलाच पक्ष आहे sharad pawar. ajit pawar.
लक्ष्मण शिवाजी महान देशमुख.
बरं, काय वाटतं एकंदरीत आता लोकसभेच्या लागलेलं काय वाटतंय?
लोकस हा आमचा विरोध आहे की त्यांना, आमचा विरोध आहे त्यांना.
निंबाळकरला तिकीट दिलंय भाजप, का?
मोहिते पाटलाला उमेदवार मिळावे अशी आमची इच्छा आहे सगळ्या माळशिरस तालुका म्हणा माढा तालुक्याच्या वतीनं.
हा.
का तर त्या माणसाचं या पाच वर्षात काहीच काम नाही इथं.
पण त्यांनी आता दा- खासदारकीमध्ये त्या टॉप टेन मध्ये आलेत की वर आता?
आलेत की, पण वरल्या लेवलला, ते खाल्ल्या लेवलला नाहीत ना, जनतेच्या लेवलमध्ये नाहीत ते.
बर.
वरल्या लेवलला आहेत की ते टॉप टेनला.
मीडिया लेवलनाच वरच्या लेवलला आले ते, मीडियानंच उचलून धरलेलं आहे त्यांना.
या इकडे काय म्हणताय? बर.
खाल्ल्या लेवल ग्राउंड लेवलला नाहीत ना ते.
ग्राउंड लेवलला लोकांच्या जनतेत कोण आहे का पुढं, काय कोण ओळखत सुद्धा नाही ते, अशी अवस्था आहे.
बर.
आम्ही सांगोल तालुक्यातला आहे.
शेतकऱ्याची काय परिस्थिती सांगायची आता?
हा, शेतकरी परिस्थिती एवढी बिकट आहे काय म्हणजे कोण अं, वाली नसल्यासारखं झालंय, माहित आहे.
कोण जातंय का आता सध्या? एक तर पुढारी बोलतोय का दुधाचा दर आज पंचवीस रुपये आहे.
हा.
कुठला पुढारी दुधाविषयी कुठला पुढारी बोललाय का आज पंचवीस रुपये दर आहे दुधाचा? एकही पुढारी बोलत नाही. बोलतो का कोणी?
जिल्ह्याचं नेतृत्व संपवलं.
मग खासदार खासदार इकडे आलते का नाही?
आ?
खासदार
आता ना आलं नाहीत अजून तरी, अजून आलं नाही तर.
अहो जिल्ह्याचं नेतृत्व संपवलं.
मोहिते पाटील मोहिते पाटील सुद्धा आता
हा,
विजय दादाचं वजन कमी केलं इथं.
जे म्हणून काय म्हणते आता?
मोहिते पाटलाच चाललायच गे प्रयत्न आणि जेवढं शेवटपर्यंत आम्ही प्रयत्नच करणार मोहिते पाटलासाठी.
नाही नाही, दादाने उभा राहावंच,
हा,
हा.
दादाने उभा राहावं ही जनतेची इच्छाच आहे. सांगोल तालुक्यातले तर ऐंशी टक्के जनतेची इच्छा आहे, ऐंशी टक्के.
भैया उभा राहिले तर सीट निवडून येणार आहे, नाही तर सीट निवडून येणार नाही.
बर.
भाजपचं सीट रणजित उभा राहिला तर होणार आहे तर असं आहे.
हे ह्यांना नुसतं
ते
भाजपमधनं मोहिते पाटील जरी उभं राहिलं तर त्याला मत मिळणार नाही.
भाजप नाही नाही, भाजपने आता अं, त्यांना आता निंबाळकरला तिकीट दिलंय, मग आता परत ब- बदल होईल असं वाटतंय का?
भाजपच्या विरोधात मत जाणार आहे सगळे इथलं. हा, बदल होणार आहे शंभर टक्के. निंबाळकर पडणार आहे, फिक्स आहे.
बदल करावा लागणार आहे.
बर.
निंबाळकर पडणार फिक्स. भाजपचे मित्र पक्ष आणि भाजप ह्यांना सोडून मतदान होणार इथून पुढं.
मग तुतारी हातात घेतील का असं वाटतंय का?
तुतारीच नवा तुतारी नवा अपक्ष अपक्ष निवडा निवडणूक लढवावं त्यांनी.
राष्ट्र बायासाहेब. हा, काय म्हणताय?
पश्चिम पश्चिम महाराष्ट्रात पूर्ण तुतारीच वाजणार आहे.
पश्चिम महाराष्ट्र.
हा, शंभर टक्के वाजणार आहे. बघा पवार साहेबाचं वजन आहे ते, याची दखलच घ्यायला लागणार आहे.
आणि आम्ही आमचा आग्रह आहे भैयाच नाही की तुतारी चिन्हावर निवडून यावं म्हणून आग्रह धरणार आम्ही कार्यकर्ते.
हे दखल
आम्ही सगळे भाजपचे कार्यकर्ते, पण मोहिते पाटील समर्थक आहे आम्ही.
बर.
सन्मान देतो म्हणले, योग्य सन्मान करतो म्हणले विजय दादाचा.
भैया जे सांगेल ते आम्ही करणार, पण जास्त आमचा प्रयत्न भैयासाठी आहे.
भैया आता प्रत्येक गावात फिरायला लागले, लोकांच्या काय कुठं जावं त्यांनी मतभेद मत त्यांचे जाणून घ्यायला लागलेत.
हो हो,
तुम्हाला एकंदरीत काय वाटतंय आता भाजपनी समजा आता भाजपने त्यांना नाकारलं तर त्यांनी काय करावं?
हा, काय नाही नाही भाजपनं आमचा प्रयत्न चालू आहे ते सीट बदलावं. रामराजांची बी ते इच्छा आहे आणि आमची बी ते इच्छा आहे. का तर त्या माणसानं पाच वर्ष काही सुद्धा केलं नाही ग्रामीण भागामध्ये.
भाजपमधनं जे उभा राहील ते पडणार आहे.
पुढारी बशी जातंय, आमचे जे विरोध आहेत त्यांच्या सुद्धा जातंय.
भाजपमधनं जी कोण उभा राहील ते पडणार आहे शंभर टक्के सीट.
हा, एवढं नक्की आहे.
हा, एवढं नक्की आहे.
अं, काय वाटतंय आम्हाला एकंदरीत माढा मतदारसंघाचे राजकारण काय कसं वाटतं आपल्याला?
कसं झालंय माहिती आहे, आता सध्याच्याला हे पहिला मुद्दा मराठी समाजाचा आरक्षणाचा आहे. त्यामुळं बऱ्या बऱ्यापैकी बी जे पीचा जो उमेदवार कुणी का असणार तो शंभर टक्के पडणार आहे त्याच्यामध्ये.
नाही, भाजप हे आता अनेक पक्ष आता भाजपमध्ये येत आहेत, कशामुळे येत आहेत आणि हे योग्य आहे का?
बर
राजकारण योग्य चाललं असं वाटतंय?
नाही, बी जे पी चुकीचं आहे, चुकीचं राजकारण आहे.
मराठी समाजाला पूर्णपणे फसवलंय त्यांनी बीजेपी.
काय म्हणताय?
नेते नुसतं भाजपमध्ये नेते नेले म्हणजे जनता गेली ना.
कुणा कुणा मिळत नाही राजकारण, कोण कुठं चाललंय आणि कोण कुठं आहे ते जनतेला कळणार. जनता समोर आहे की कुणाला मतदान करायचं.
ऐका, पुढारी गेलं भाजपमध्ये म्हणजे काय जनता गेली नाही.
बर.
जनता भाजपला पाडणार आहे ह्या बारीनं, जनतेविरुद्ध पुढारी राहणार आहे.
आम्हाला भाजपवाल्यानं आम्हाला मराठा समाजाला एवढी फसवणूक केली आहे ना.
राजकारण्यांनी काय केलंय, लोकांनी काय धरून राजकारण करत गेले, ती मोठं पुढारी होत गेले तर. आणि आता बीजेपी वाल्यांनी काय केलंय, मोठं पुढारी नुसतं दाबत आणले, वरनं दाबत आणले खाली. असं त्यांना वाटतंय वरनं दाबत नाही आलं का
इलेक्शन आहे, जनता विरुद्ध पुढारी असणार आहे, भाजप पण नाही, जनता विरुद्ध पुढारी.
अं, एकंदरीत वेळापूरच्या लोकांच्या काय आहे त्यांचं मत आहे आपण जाणून घेतोय. अं, काय नाव काय आपलं?
जाधव.
गाव सांगा.
भागवत जाधव, उघडेवाडी.
गाव उघडेवाडी, माढा मतदारसंघामध्ये आहे ना?
उघडेवाडी. हां हां, माढामध्ये आहे.
काय वाटतं एकंदरीत?
काय नाही, इथं तुतारी येणार आहे.
तुतारी ठरलंच नाही अजून काय तुतारीचं.
हां, नाही, पण तुतारीत जे माणूस उभा राहील तीच निवडून येणार.
कोणी उभं राहावं असं वाटतंय?
हां, धैर्यशील बाहेर उभा राहावा असं वाटतंय.
बर, येतील का?
येणार की.
मग आता काय, आता भाजपने आता थांबा म्हणल्यावर थांबतील का आता बाहेर साहेब?
नाही थांबणार नाही ती, नाही थांबणार.
थांबणार नाहीत. बर, तुमचं मत काय?
माझं मत काय, तुतारी दोन तिकीट घेऊन उभा राहावं.
तुतारीच वाजवाय उभा राहू. अं,
पत्रकार आहेत की त्यांना?
नाव काय आपलं?
आबा रणखांबे.
रणकांबे.
हां, बंडीशा गाव.
गाव? बर, कसं वाटतंय माढ्याचं राजकारण आता?
न्यूज इंडियन आलंय गावात,
माढ्याचा बदल होईल की,
कोण येईल?
येईल शरद पवार सीट येईल.
न्यूज इंडियन राजकारणाचं
sharad pawar.
हम्म.
कोण कोणाचं येईल मग.
अजून तर काय उमेदवार ठरला नाही त्यांचा अजून.
ठरणार ते कुठला देईल ते मग येणार की सीट.
बर, मोहिते पाटील आणि निंबाळकरचं मिटतंय का नाही?
होय,
थांबा थांबा, ऐका,
मग नाही म्हटलं तर मोहिते उभा राहणार sharad pawar कोण.
बर, उभं राहायला असं वाटतंय.
होय, राहतील आणि निवडून पण येतील.
बर, किती आहे लोकसंख्या, किती आहे मतदान गावात?
इथं चार हजार मतदान आहे,
किती आहे? मग मोहिते पाटला किती होईल, निंबाळकरला किती होईल, समजा राहील तर भाजपकडे किती होईल किंवा साठ चाळीस.
साठ चाळीस होईल की. होय,
कामं आहेत का तशी केली ती का निंबाळकर?
भाजपला साठ होईल.
निंबाळकराचं काय काम झालं नाही, काहीच नाही.
बर,
ते बा निवडून आल्यापासून आले सुद्धा नाही तिकडं.
पाणी भराय काय घरला आलं नाही.
हा काय म्हणताय?
पाणी भराय काय घरला आलं नाही ते.
का पाणी भरले यायला पाहिजे का?
<laughs> निंबाळकर भाजप सरकार येणार आहे माढ्यात.
बर, काय वाटतं एकंदरीत राजकारण कसं चालू आहे?
हम्म.
चांगलं आहे.
का
भाजपचं बरं आहे तसं मत.
का राष्ट्रवादी नको का?
कशा राष्ट्रवादीचा
का आता तर शेजारी म्हणतात की इथं बाबा राष्ट्रवादी sharad pawar.
त्याच दोन फळ्या पडल्या.
असे त्याच्या इच्छेप्रमाणे.
बर,
व्यक्तिमत्व त्यांना
का sharad पवारच का?
शरद पवारची काय गरज आहे आता?
का
नको.
नको आहे sharad pawar बघत.
वय.
मग कोण?
आता वयस्कार झाला, आता काय ते.
मग कोण ajit pawar का?
ajit pawar बरं आहे. चल.
बोलणार आहे तुम्ही?
बोला
बोलणार आहे का? बोल.
बोला.
काय वाटतं एकंदरीत आता माढ्याचं राजकारण परिस्थिती पाहता काय वाटतंय?
काय माढ्याचा विकासच केला नाही कुणी आजपर्यंत. परक्या तालुक्यातला आणून बसवतेत बोकांडी.
हा,
द्याव प्रशांत परिचारकला खासदारकी तिकीट.
बर.
सुधाकर पंतानंतर आणि वसंत काळे आणि औदुंबर अण्णानंतर ह्या गावचा कुणीच विकास केला नाही, कुणीच नाही आजपर्यंत. कुठला बी आमदार आमच्या बोकांडे, खासदार बी बोकांडीचं.
मग आता खासदार बी आता हे निंबाळकर दिले, आता कसं काय वाटतंय?
काय त्याला एकदा येऊन गेला का परत येतच नाही. मालकापाय मतदान करायचंय त्याला.
बर.
हे आमचं कसं आहे, तालुका फोडून ही चार गावं इकडं, चार गावं तिकडं, काय विकास केला आणि काय झालंय बघाय सुद्धा आलं नाही त्याला मतदान.
हां.
या किती बंडिशा गावचं माहिती बी नसेल. काय केलंय आजपर्यंत, काय केलंय?
मग आता मोहिते पाटीलचं मिटेल का?
आ, मोहिते पाटील तर दिला तरी काय उपयोग आहे?
का?
हे आम्हाला पंढरपूर तालुक्यातला उमेदवार पाहिजे.
बर.
भले अभिजित आबा असू द्या किंवा प्रशांत परिचारक असू द्या, कोण बी असू द्या, हा माणसाचं प्रत्येक काम पंढरपूर तालुक्याला. आणि काय करायचं माळशिरस तालुका आणि कुठं माळा हे फलटण तालुका, आणि काय करायचं त्याला उपयोग आहे काय? लोकांच्या समस्या इथं पंढरपूर द्वा दहा अकरा किलोमीटर.
गेल ना तू समस्या घेऊन कधी खासदारकडे गेल ना हो?
आता ज्या आईचं ते गावातच नाही तर काय त्याला घेऊन जायचंय?
का?
कुठं कुठं गावायचंय ते?
हा.
हां, कुठं गावायचंय सांगा की. सर्वसामान्य जनता आम्ही शेतातलं काम सोडून त्याला पळाव का? आ, हे दहा मिनिटाला इथे ते कोण वारलं, कोण काय झालं गावातलं, कोण बी असू द्या, कोण आजारी असू द्या, येते ती. ही येतच नाही ती कधी.
किती वेळा आलते सांगा, निंबाळकर किती वेळा आलते इथं?
माझ्यानुसार दोनदा आलं, एकदा उमेश मालकाने घेऊन आल्यानंतर आलंच नाही परत. उमेश मालकाने तेवढं आणलं, म्हणलं उमेश मालक या बारीनं आपण हे माणसाला सहकार्य करू. तेव्हापासून आजपर्यंत सहकार्य केलंय. काय केस मतदान देऊन बी उपयोग झाला नाही. बघितला बी नाही, ती नुसतंच मिशा पिळत बसतोय. काय बघितलंच नाही त्याला, काय कसं आहे आता चेहराच बघितला नाही तर काय सांगू त्याचं.
बर.
हो का, पंढरपूर तालुक्यातला उमेदवार पाहिजे, कोण का असना, दगड उभा करू द्या.
चालतं. बर.
कारण सर्वसामान्य जनता ही पंढरपूर तालुक्यात बाग
मोहिते पाटील मोहिते पाटील घेतली का तुतारी हातात घेतली का?
घेऊन काय करायचं त्यांनी तुतार घेतली तर काय समस्या, ती अकलूजला जाणं परवडतंय का? इथनं अकलूजला जाते का सर्वसामान्य जनता? इथनं अकलूजला जाणं परवडतंय का कोणाला? आ, काय समस्या आणि काय ही पंढरपूर तालुका हाय आपलं. कुठल्या बी अभिजित आबाला दिलं तरी चांगलं आहे, प्रशांत मालकाला दिलं तरी चांगलं आहे. काय तर कार्य होईल, गावचा विकास होईल.
हे लोकसभेत चालू आहे, आपण विधानसभेत पुढे आहे त्या.
हा, लोकसभेला सुद्धा काय होतंय, राहू दे घेऊ बा.
बर.
किती ता जिल्हा जिल्ह्यातले किती गाव आहेत आपले, आणि मग मग राहू दे ना उभा, काय राहिलं म्हणून काय होतंय त्यांना?
बर.
पडतील काय होईल त्याच्या पलीकडे काय व्हायचंय? राहू दे, काय विकास तर होईल ना थोडा गावचा.
बर.
आम्हाला कोण काय वा- वालीच नसले का झाले पंढरपूर तालुक्याला? हाय का वाली कोण? पहिलं काळ वेगळा होता, नुसतं माणसाने सांगितलं तर अं, मतदान पडत होतं, येत होती, चहा पित होती, गा लोकांच्या गाठी बिटी घेत होती, काय चाललंय काय नाही विचारत होती. आता कोण विचारत नाही बघा.
का मोदी मोदीचं काम आहे का वरच?
एकदा हा, मोदीचं काम हाय म्हणताय तुम्ही. मोदीचं काय? तुम्ही पेट्रोल किती महाग केलंय, गॅस किती महाग केलाय, खताचा दर कुठे नेल्यात? एक फवारायची
दोन दोन हजार रुपये देतील की तुम्हाला महिन्याला?
आज दोन हजार रोजच्या घरघरणी गाडी द चार आहे त्या.
ऐंशी गा गाडी गणित वीस आणि तीस रुपये काढतोय रोजचं, गॅस गणित काढतोय अं, शंभर आणि सव्वाशे रुपये, आणि तेच दोन हजार देतोय. काय उपकार करतोय आमच्या?
तुमचं पैसे तुम्हाला देत आहे.
हा मग काय केलंय सांगा की. आ, पहिलं टॅक्स होतं, आता ही जी एस टी टॅक्स बसवलं नवीन, त्यातनं काय मिळलं? तुमचीच तिजोरीत पैसे गेले की, आणि तीच दोन हजार रुपये देतोय. आता तसं ब- काय आम्हाला पीक विमा दिला नाही तर काय, पंच्याहत्तर कुणाला सहाशे रुपये हेक्टरी, कुणाला साठ रुपये सत्तर रुपये पी पीक विमा आले, तर काय त्या पीक विम्याचं करायचंय?
भाजपनं जे केलंय ते चुकीचं केलंय.
बर, निंबाळकर यांना तिकीट देऊन का मग तिकीट कोणाला द्यायला पाहिजे?
हो, लोकमताचा तिकीट हे धैर्यशील मोहिते पाटलाला दिलं पाहिजे होतं.
बर.
मी काय कुठल्या पक्षाचाही नाही, पण अं, ज्या काळी भाजपला गरज होती त्या काळी मोहिते पाटलाचा आसरा घेऊन त्यांनी जिल्ह्यात भाजपची ताकद वाढवली आणि आता पक्षाला गरज नसल्यासारखं त्यांना तिकीट दिलं नाही.
हम्म.
निंबाळकरांचं आमच्या इथं काहीच काम नाही,
चालतंय इकडे येते का इकडे कधी?
का आम्हाला माहीत बी नाही
आम्हाला तर दिसलेच नाही
हा,
निंबाळकर कोण आहे ती माहीत नाही,
विकास आहे का त्यांचा या भागात?
काहीच नाही.
इथं, काहीच नाही. इथं फक्त मोहिते पाटलाचा विकास आहे.
त्यांनी तर म्हणतात की आम्ही दहा प्रत्येक आता वरच्या यादीतून असं आलंय, प्रत्येक टॉप टेन मध्ये त्यांचं नाव आहे
कोणाचं?
कोणाचं?
निंबाळकरचं.
निंबाळकरांचं टॉप टेन मध्ये आहे, पण ते मोदीच्या ह्याच्यात आहे.
हा,
इथं आमच्या इथं मा माढा मतदारसंघात मोहिते पाटीलच टॉप टेन आहेत.
बर. मग कुठेतरी मग अन्याय केला असं वाटतं भाजपने.
भाजपला कळेल की अन्याय केलाय का नाही येणाऱ्या लोकसभेला.
मग आता तिकीट त्यांना भाजपने डावलले, मग तुतारी हातात घ्यावी असं वाटतंय.
शंभर टक्के तुतारीच काय अपक्ष उभा राहो,
बर,
शंभर टक्के मतदार म्हणून शंभर टक्के ते निवडून येणार.
मग आज सांगते की तीन लाख निवड, आता काल परिचारक तीन लाखांनी म्हटले, शहाजी बापू दोन लाखांनी निवडून येईल म्हणले, दोन लाखाच्या पुढे माता निवडून येतील निंबाळकर असं म्हटलंय.
शहाजी बापू पाटलाचं काटावर आमदारकी झाली, तीच आता येतील का नाही सांगा.
बर. हा
गेल्या वेळेस जे आहे त्याच्या ह्याच्यानुसार आता शहाजी बापू पाटलाला फक्त बंगला आणि साडीच गाजली, आता ती गेलं गुवाहाटी गेली, आता इथं फक्त मोहिते पाटील.
हा. बर, मग शहाजी शहाजी बापू पण येणार नाहीत असं वाटतंय का?
हा, शंभर टक्के
बर.
शहाजी बापू पाटील बी येत नाही आणि कोणचा आमदार येतोय ती सांगा आता तुम्ही.
आता आमदार आता ज्या तसं पाहिलं गेलं तर निंबाळकरला आमदार लोकांची साथ भरपूर भेटायला लागली.
हा, असू द्या की जनतेची आहे का, जनतेची आहे का? तुम्ही एवढं लोकांचं काही घेतलं, मत घेतलं, त्यातनं कुठल्या लोकांचं मत आहे की निंबाळकरांना किंवा आमदाराला तिकीट द्या म्हणून? आमदार झाल्यात कोणामुळे आतापर्यंत सांगा की. माढ्याचा माढ्याचा पंतप्रधान, माढ्याचा मोदी म्हणजे फक्त विजयसिंह मोहिते पाटील आहेत आणि मोहिते पाटील सांगतीलच तीच इथं खासदार होणार. पवार साहेब सुद्धा निघून गेल्यात माहित आहे ना इथनं.
माघार घेतली पवार साहेबांनी सुद्धा, माहिती आहे ना मागच्या वेळेस कशासाठी घेतली,
मोहिते पाटीलमुळे घेतली असं वाटतंय.
कशासाठी घेतली तुम्हाला मी सांगायची गरज आहे?
बर, काय काय मत आहे तुमचं?
बाह्याशिवाय दुसरा पर्यायच नाही.
नाही,
हा, निंबाळकर काय इथं काय निवडून येत नाही. मोहिते पाटील जी म्हणतील तेच खरं.
त्यांनी आता गावचं गाव दौरा सगळीकडे घेतला, मत जाणून घ्यायला लागले त्यांनी. आता काल सांगोला असेल किंवा माढा असेल, आज माण खटाव तालुक्यामध्ये भेटी जात आहेत. एकंदरीत तुमच्या मते तुतारी हातात घ्यावी असं वाटतंय?
होय, निश्चितच.
शरद पवार यांच्याकडे जाणं योग्य की अयोग्य?
योग्य आहे, योग्य आहे.
योग्य.
अहो तुम्हाला मी सांगतो, कालच्या वेळेस जयसिंह मोहिते पाटील साहेबांनी जे काही स्टेटमेंट दिलंय, माढा, सातारा, सोलापूर, बारामती हे बी भाजपला येत आहे का विचारा जाऊन
नाही येत नाही असं वाटतंय का?
बघा की तुम्ही येणारा काय ठरवलं, लोकसभा सांगाल ना येणारी.
मग समजा काही कारणास्तव समजा माघार घेतली किंवा पाठिंबा द्यायचं ठरलं तर काय होईल सांग?
हा, कुणी पाठिंबा द्यायचं ठरलं तर
मोहिते पाटील यांनी निंबाळकरला जर पाठिंबा दिला तर?
हा आता ती वेळ गेली, आता वेळ गेली पाठिंबा द्यायची.
बर.
लोक लोकांनी लोकांनी हातात घेतलेली ही निवडणूक आहे.
इष्टी गेल्यावर हात करण्यात काय अर्थ आहे?
मोहिते पाटलाच्या घरातला जी कोण उभा राहील तीच निवडून येणार, भले ती जयसिंह मोहिते पाटील असतील नाही तर जयशील मोहिते पाटील असतील.
कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.